गणेशोत्सव महाराष्ट्रात पेशव्यांच्या कारकिर्दीत सुरू झाला. त्या काळी भाद्रपद शुक्ल चतुर्थीपासून दशमीपर्यंत 7 दिवस हा उत्सव होत असे. मुख्यतः धार्मिक स्वरूपाच्या या उत्सवात कथा कीर्तनादी कार्यक्रमही केले जात. गणेशोत्सवाला सामाजिक आणि सार्वजनिक स्वरूप 1893 सालापासून प्राप्त झाले. लोकजागृतीचे एक साधन म्हणून त्यावेळच्या नेत्यांनी या उत्सवाला व्यापक सार्वजनिक व ज्ञानसत्रात्मक स्वरूप दिले. लोकमान्य टिळक प्रभृतींनी समाजातील ऐक्याची भावना वाढावी या हेतूने गणपती या उपास्य देवतेची निवड केली. हा उत्सव गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत 10 दिवस सुरू करण्यात आला. पूजा अर्चना, धार्मिक विधीबरोबर कीर्तने, प्रवचने, व्याख्याने इत्यादी सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम तसेच मेळे, पोवाडे, भावगीते, नकला, जादूचे प्रयोग असे मनोरंजनाचे कार्यक्रम सुरू झाले. सार्वजनिक गणेशोत्सवाचा परिणाम चांगला होतो याची लोकमान्य टिळकांना खात्री होती. गणेशोत्सव हे प्रचाराचे एक प्रभावी साधन करून पारतंत्र्यातील आपल्या बांधवांना संघटित करावे आणि राष्ट्रीय अस्मिता जागृत करावी हाही त्यात उद्देश होता. नकळत धार्मिक प्रवृत्तीबरोबर राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढीस लागावी या उद्देशाने मेळाव्यातील पदे व पोवाडे रचण्यात आले. गेल्या 60-70 वर्षाच्या अनुभवावरून राष्ट्रीय प्रवृत्तीची जोपासना या सार्वजनिक उत्सवाच्या द्वारे होत गेली असे दिसून येते. भारताच्या स्वातंत्र्य आंदोलनात सार्वजनिक गणेशोत्सवाने केलेले लोकजागृतीचे कार्य उल्लेखनीय ठरते. अगदी अशाच प्रकारे सणबूर गांधी चौक गावामध्ये टिळकांच्या परिकल्पनेतील गणेश उत्सवाची पुनरावृत्ती गावच्या एकोप्यामधून निदर्शनास प्रतिदर्शी येत असते. याही वर्षी सणबूरवासियांनी तीच परंपरा जपून खूप वर्षाच्या मानाच्या गणपतीची लाभलेली परंपरा म्हणजे जीवनराव यांचा गणपती. या गणपतीच्या आगमनासाठी आणि दर्शनासाठी पंचक्रोशीतील भाविक आणि ग्रामस्थ मोठ्या आतुरतेने वाट बघत असतात. ढोल, ताशे, नगारे यांच्या साथ संगीतातून जीवनरावांच्या गणेश मूर्तीचे आणि इतर गणेश मूर्तीचे आगमन मोठ्या उत्साह आणि भक्तिमय वातावरणामध्ये होऊन अगोदर जीवनरावांच्या गणपतीची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. तदनंतर इतर गणेश मंडळ आणि घरगुती गणपती विराजमान होतात. या दरम्यान भाविक मोठ्या आनंदाने भजन, संकीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये सहभागी होतात. या उत्सवादरम्यान गणपती येतात कधी आणि विसर्जनाचा दिवस येऊन ठेपतो कधी हे भाविकांना समजत देखील नाही. परंतु परंपरेनुसार गणेशाची यथेच्छा अशी पूजा अर्चना करून विसर्जनाच्या दिवशी प्रथमतः जीवनराव यांच्या मानाच्या गणपती मूर्तीचे विसर्जन मिरवणुकीत प्रस्थान होते. तोपर्यंत गावातील मंडळाचा अथवा ग्रामस्थांचा घरगुती गणपती देखील घराच्या किंवा मंडळाच्या बाहेर निघत नाही. या दरम्यान परमपूज्य गगनगिरी महाराज यांचे परमशिष्य संदीप महाराज जाधव यांनी मानाच्या गणपतीची मूर्तीच्या महतीचे वर्णन आपल्या अवीट अशा वाणीमधून सांगून मानाच्या गणपतीचे महत्त्व पटवून दिले. मानाच्या गणपतीनंतर सर्व गणेश मूर्ती वांग नदीच्या दिशेने विसर्जनासाठी निघतात.
सालाबादप्रमाणे आमच्या सणबूर गावात 2024ला सुद्धा मानाचा गणपती म्हणजे सणबूर गावात या सणबूर गावातला अख्ख्या गणपतीमध्ये मान असा आहे की मानाचा गणपती आहे. हा गणपती निघाल्याशिवाय आमचे घरोघरी गणपती कोणते सुद्धा गणपती निघत नाही. म्हणून आमच्या सणबूर गावाला 2024मध्ये हा मानाच्या गणपतीला एवढा मोठा मान आहे. आज परंपरा अशी आहे, सणबूर गावाची मोठी परंपरा आहे की जोपर्यंत मानाचा गणपती निघत नाही तोपर्यंत घरातले गणपती निघत नाही, असं या मानाच्या गणपतीचं आहे. आणि हा मानाचा गणपती वरच्या वाडामध्ये नवतरुण गणेश मंडळ जीवनरावांच्या घरामध्ये राहतो आणि त्यांनाच ह्यो अख्ख्या गावाचा मान जीवनरावच्या सर्व परिवाराला आहे. म्हणून हा गणपती निघाल्याशिवाय आमच्या पूर्ण गावाला हा मान नाही. जो गणपती निघाल्याशिवाय आमचे गावचे गणपती निघत नाही. मंगल मूर्ती
मोरया!
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी
मोरया! लवकर या!
मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत गावातील सर्व भाविक, लहान थोर, महिला, ज्येष्ठ नागरिक नदीकाठावर साश्रुपूर्ण नयनांनी आरती आणि पूजा करून प्रथमतः जीवनराव यांच्या मानाच्या गणपतीचे विसर्जन करून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा ब्रह्मनादातून विसर्जन मोठ्या भक्तिभावाने होते. तदनंतर सर्व गणेश मूर्तींचे विसर्जन करून भाविक बुद्धीच्या देवतेची प्रतिमा आपल्या डोळ्यामध्ये साठवून परतीची वाट धरतात. व्हिडिओ जर्नलिस्ट सुशांत जाधव सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, NEWS 18 CRIME TIMES, Sanbur, Patan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.